महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक जर आपण त्या ठिकाणी टाळाटाळी केली तर मात्र मग आपल्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही, असं या ठिकाणी सूच- तुम्ही अशा पद्धतीच्या जर टोलाटोलीचे उत्तर देण्याचं काम कराल तर ते यापुढे या ठिकाणी चालणार नाही. महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी भोंगल कारभार हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी समोर आलेला आहे. हे काही या ठिकाणी एक टाइमपास करायला बसले नाही आहे. जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तात्काळ सुटले पाहिजेत. या मला उद्या दुपारपर्यंत या संदर्भात आपला पॉझिटिव्ह रिप्लाय आला पाहिजे. माझ्या मते तटकरे साहेबसुद्धा बोललेले आहेत आणि मी सुद्धा स्वतः ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी हे माझे सगळे सहकारी आहेत, सगळे कर्जतकर आहेत, त्यामुळे
आपलं आंदोलन हे सुरूच राहणार आहे, त्याच्यात कुठलाही बदल होणार नाही.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं लेखी मिळत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार, अशी आक्रमक भूमिका karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीनं घेतलेली आहे. अधिकारी वर्ग उडवाउडवीची उत्तरं देत असून त्यांच्याच कार्यक्षेत्रात काय समस्या आहे हे त्यांना ठाऊक नाही, हे आज चर्चेअंती जाहीर झालं. उपोषणस्थळी महावितरणचे अधिकारी, कर्जतचे प्रांताधिकारी आणि तहसीलदार प्रशासकीय बाजू म्हणून उपस्थित होते. उपोषणकर्त्यांशी चर्चा करताना शब्दागणिक चुकीच्या उत्तरांमधून आज अकार्यक्षम अधिकाऱ्यांची सुद्धा बोबडी वळाली होती. karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आज उपोषणस्थळी भेट दिली. महावितरण अधिकाऱ्यांची वेळ मारून नेणारी उत्तरं बघून आमदारांनी अधिकाऱ्यांची चांगलीच झडती घेतली.
की जनतेचे प्रश्न आहेत, जनतेचे ग्राहकांचे असणारा होणारा अन्याय आहे, हा आपण त्या त्या विभागात जाऊन आपण जे काही ज्या ठिकाणी आपण कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी टेम्पररी देत आहात त्यांच्याकडनं ती कामं त्वरित पूर्ण झाली पाहिजेत अशा वेळोवेळी सूचना देऊन वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी भोंगल कारभार हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी समोर आलेला आहे. आणि म्हणून माझे कर्जतचे सगळेच या ठिकाणी संघर्ष समितीचे असणारे माझे कर्जतकर या ठिकाणी उपोषणला साखळी उपोषण सुरू आहे. मी साऱ्यांना या ठिकाणी विनंती करेन की ज्या आता आपण मागण्या केलेल्या आहेत या मागण्या आता मी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी सूचनासुद्धा या ठिकाणी करतोय की तात्काळ ह्या मागण्यांचं आपण त्या ठिकाणी ज्या समस्या आहेत याचा आपण अभ्यास करून त्या ठिकाणी आमच्या कर्जतकरांना, माझ्या ग्राहकांना या ठिकाणी त्यांना आपण सांगाव्यात, ते प्रश्न लवकरात लवकर कसे मार्गी लागतील या संदर्भात सुद्धा आपण तात्काळ उपाययोजना या ठिकाणी करावी. शासन स्तरावर ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल तो सुद्धा निधी आपण ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करू, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि आपण जास्तीत जास्त निधीसुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. परंतु ह्या सगळ्या गोष्टी प्रशासन शासन एकत्रपणे येऊन काम करत असताना प्रशासन मात्र दुर्लक्ष होत आहे आणि याच्या बाबतीत मग जनतेमध्ये नाराजीचा सूर हा ग्राहकांमध्ये वाढत चाललेला आहे. आणि म्हणून मगाशी पण मी सांगितलं की karjat तालुक्याचं वाढता विस्तार आपण सगळ्यांनी लक्षात घेता महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी नेरळ परिसरसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. माथेरान त्या ठिकाणी नवीन नव्याने शहरीकरण karjat नेरळमध्ये त्या ठिकाणी होतं आहे. त्यामुळे karjat तालुक्याचं हे जे कार्यालय या ठिकाणी महावितरणाचं आहे याचं उपविभागीय कार्यालय म्हणून आपण नेरळमध्ये त्या ठिकाणी करावं या संदर्भात सुद्धा मी तात्काळ तसे प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवतो आणि ते सुद्धा आपण मंजूर करून घेऊ, जेणेकरून दोन विभागात आपल्याला त्याचं नियोजन व्यवस्थितपणे करता येईल. या संदर्भात सुद्धा ज्या आता तक्रारी आहेत या संदर्भात त्याचा एक प्लॅन आपण तयार करावा त्या ठिकाणी केंद्र साहेब, आणि तात्काळ उद्यापर्यंतच माझ्या सगळ्या कर्जतकरांना साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे. हे काही या ठिकाणी एक टाइमपास करायला बसले नाही आहे. तर जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तात्काळ सुटले पाहिजेत. तुम्ही आठ दिवसाचा कालावधी नाही तर मला उद्यापर्यंत या संदर्भात आपल्या कार्यालयाकडनं तात्काळ याच्यावरती उपाययोजना काय करावी ठाकूर साहेब हे सुद्धा माने साहेबांशी तुम्ही चर्चा करून घ्या. मला उद्या दुपारपर्यंत या संदर्भात आपला पॉझिटिव्ह रिप्लाय आला पाहिजे आणि तात्काळ हे उपोषण या संदर्भात आपण कसं स्थगित करता येईल आणि ही जी प्रलंबित कामे आहेत मी स्वतःसुद्धा या संदर्भात लक्ष देतो की आतापर्यंत यांना वेळोवेळी सांगत होतो, पण यांच्याकडे फक्त आपल्याला हे काम तात्पुरतं करून तेवढ्यापुरतं समाधान देत होते, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना आपण जे म्हणतोय ते सुद्धा आपण महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं अपेक्षित करून हे लवकरात लवकर ही कामं पूर्ण करून घेऊ असं मी साऱ्यांना या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. तर माझी सुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की उद्यापर्यंत माझ्या मते तटकरे साहेबसुद्धा बोललेले आहेत आणि मी सुद्धा स्वतः ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी या संदर्भात निधी संदर्भात सुद्धा ज्या काही आपल्याला अडीअडचणी येतील ते सुद्धा तात्काळ आपण सोडवल्या जातील. कारण शेवटला हा मतदारसंघ आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जागरूक असणारा मतदारसंघ आहे karjat म्हणजे. तुम्ही अशा पद्धतीच्या जर टोलाटोलीचे उत्तर देण्याचं काम कराल तर ते यापुढे या ठिकाणी चालणार नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी सांगतोय, ते माझे सगळे सहकारी आहेत, सगळे कर्जतकर आहेत, त्यामुळे कर्जतकरांचे प्रश्न हे तात्काळ या ठिकाणी सोडवले गेले पाहिजेत. यासाठी उद्या दुपारपर्यंत आपण माने साहेबांशी सुद्धा चर्चा करून हा प्रश्न उद्याच्या उद्या मार्गी लागावा आणि उद्या स्वतः आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणी माझ्या संघर्ष समितीचा हा प्रश्न कायमस्वरूपी कशा पद्धतीने सुटेल यांना आश्वासित करून या ठिकाणी यांना रायटिंगमध्ये द्या की एवढ्या दिवसात, एवढ्या महिन्यात, दोन महिने, चार महिने जे काय लागतील ते सत्य असेल ते आपण समोर त्या ठिकाणी सांगावं. निधीची कमतरता असेल शासन दरबारी आपण त्या संदर्भात पाठपुरावा करू. आपण एवढा निधी आतापर्यंत आणलेला आहे किंवा आणत आहोत. आताही सुद्धा आपण डेप्युटेशनला जवळजवळ अडीचशे ते तीनशे पोल आपण या ठिकाणी नव्याने करण्यासाठी सांगितलेले आहेत आणि तीस नव्याने ट्रान्सफॉर्मरसुद्धा आपण या ठिकाणी मान्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यायला सांगितले आहेत. ज्या ज्या ठिकाणी शंभरचा ट्रान्सफॉर्मर असेल त्या ठिकाणी दोनशे करा, ज्या ठिकाणी पोल बदली करायचे असतील ते पोल बदली करून घ्या, अशा सगळ्या सूचना आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आठ दिवसामध्ये ते काम पूर्ण करतो, या संदर्भात निधी आपण उपलब्ध करून देऊ अशा सूचना त्यांनी त्यावेळेस सांगितल्या होत्या. या संदर्भात सुद्धा आपण लवकरात लवकर जे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या मागण्या आहेत, ह्या मागण्यांचं तुम्ही सगळ्यांनी बसून याचं निराकरण करून द्यावं माझ्या ग्राहक स- संघर्ष समितीला. हे सगळे आम्ही karjat आहोत. आमच्या मागण्या ज्या असतील त्या आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात. मी आपल्याबरोबर शासन म्हणून आम्ही बरोबर आहोत. ज्या गोष्टीची अडचण तुम्हाला येईल त्या गोष्टीला सहकार्य करण्याची भूमिका राहील, परंतु महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक जर आपण त्या ठिकाणी टाळाटाळी केली तर मात्र मग आपल्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही असं या ठिकाणी सूचित करतो.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.